तो देखील व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. मी तुम्हाला कांचनचं माहेर दाखवणार आहे. आमचा राखीचा कार्यक्रम म्हणजे चिकमोहमधला राखीचा कार्यक्रम उरकून आम्ही परत उंबरगावला आलो. तर हे आहे उंबरगाव, म्हणजे कांचनचं माहेर. पप्पांना पण आणि चुलत्यांना पण कांचनच राखी बांधत असते. हॅलो नमस्कार, सारिका कांचनच्या दुनियेमध्ये मी सारिका तुमचे परत एकदा स्वागत करते. तर आम्ही परत एकदा माहेरी आलो आहोत. म्हणजे मागं दीड दोन महिने आम्ही गावाकडेच होतो आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे, माझं सासर माहेर एकच आहे. तर आम्ही गेलो होतो नंतर, मग आता रक्षाबंधनसाठी आम्ही आलो होतो. तर आत्यांचं आणि माझं माहेर एकच आहे. म्हणजे तुम्ही जर माझ्या लग्नाचा व्हिडिओ, स्टोरीचा व्हिडिओ बघितला असेल तर त्यातून तुम्हाला समजेल की माझं सासर आणि माहेर एकच आहे आणि माझ्या सासूबाईंचं म्हणजे आत्याचं आणि माझं एकच माहेर आहे ते. तर आधीच मला म्हणते ते एकच वाक्य दोन वेळा बोलत असते, तर होऊन जातं असं, समजून घ्या जरा जरा. आता थोडं तरी मी बोलायला शिकले. तर हे माझं माहेर आहे आणि भैयाला सकाळी खूप गडबड होती, त्यामुळे मग सात वाजता आम्ही आवरून त्याला पटकन राख्या बांधल्या. मी तर डोकं पण विंचरलं नव्हतं, फक्त साडी तेवढी पटकन घातली होती आणि चांगली. आणि नंतर मग त्याला मी गडबडीत राखी बांधली. पहिला कांचनने बांधली राखी आणि नंतर मग मी बांधली होती राखी. तर पप्पांचं पण तसंच असतं, पप्पा सण वगैरे असले की सकाळी लवकर त्यांना कामाला जायचं असतं, कारण ते ज्वेलर्समध्ये कामाला आहेत. त्यामुळे मग आत्या पण आदल्या दिवशीच रात्री आल्या होत्या, कारण सकाळी आठ वाजता पप्पा जातात त्याच्यामुळे. त्यामुळे सकाळी आम्ही रक्षाबंधन दिवशी सकाळी लवकरच उठलो होतो. त्यात पण भैया पटपट सगळं कर म्हणत होता, त्याची खूप चिडचिड होत होती, कारण त्याला खूप वेळ झाला होता आणि साडेसातला सॉरी सातला त्याची ट्रॅव्हल्स येणार होती, तो पुण्याला जाणार होता आणि आमच्या घरापासून पाच किलोमीटर अंतरावर ट्रॅव्हल्स येणार होती आणि त्याला सोडाय सोडाय जायचं होतं. तर पहिला मी माझी राखी बांधून घेतली आणि नंतर आबूने पाठवलेली राखी म्हणजे माझ्या बहिणीने पण राखी पाठवली होती. तर ती उडीसाला असते, तिचे मिस्टर आर्मीमध्ये आहेत, तर त्यामुळे ती दरवर्षी नसतेच, त्यामुळे तिची पण राखी मी बांधली होती त्याला. नंतर आत्यानी पण राखी बांधून घेतली. आत्या दरवर्षी त्याला राखी बांधतात. मग पटकन आम्ही त्याला राखी बांधून घेतली आणि नंतर आमच्या चुलत्याच्या घरी गेलतो. हा माझा चुलत भाऊ आहे, म्हणजे जवळच घर आहे. तर मग त्याला पण राखी बांधली. पहिला कांचननी राखी बांधली त्याला. त्याला आम्ही घरीच बोलव बोलवलं होतं राखी बांधायला भैयासोबत, पण त्याचं असं म्हणणं होतं की घरी येऊन राखी बांधायची. तो तो म्हणत होता दरवेळेस मी येतो तिकडे, तर आज तुम्ही या इकडे. तर मग त्यामुळे मग आम्ही नंतर त्याच्या घरी गेलो होतो.
तोवर ह्यांनी आमचं इथलं आवरूस तर ह्यांनी भैयाला सोडायला गेले होते महूदला. महूदमध्ये ट्रॅव्हल्स येते आणि मग तिथून तो पुण्याला जाणार होता. मग नंतर इथलं आम्ही आवरून सगळं तिकडे जाणार होतो. तर तिकडे म्हणजे उंबरगावला जाणार होतो. तर तुम्ही दरवेळेस व्हिडिओमध्ये माझंच माहेर बघताय, म्हणजे खूप वेळा माझ्या माहेरचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि जास्त करून आम्ही इकडंच असतो ना, त्यामुळं मग ते व्हिडिओज असतात. तर कांचनच्या घरी गेलेले व्हिडिओज मी कधी म्हणजे जास्त अपलोड केले नाहीत. अगोदर करत म्हणजे जेव्हा जात होतो तेव्हा आम्ही काही यूट्यूबला व्हिडिओ वगैरे जास्त टाकत नव्हतो. तर आज तो देखील व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. मी तुम्हाला कांचनचं माहेर दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आत्यानी राखी बांधून झालं, मी पण बांधली राखी. माझं काही व्हिडिओ झाला नाही त्यामुळे मी इथं फोटो टाकला आहे. तर जेव्हा हे ब भैयाला सोडून आले तेव्हा नंतर मग आमच्या वहिनीने म्हणजे चुलत भावाच्या बायकोने पण ह्यांना राखी बांधली. तो भाऊ नाही आहे माझा आता. वहिनी आणि त्याच्या दोन मुली आहेत. तर खूप छान स्वभाव आहे वहिनींचा पण. म्हणजे एवढं दुःख असून म्हणजे माझा भाऊ नाही आता या जगात, तरीसुद्धा त्या नेहमी हसून खेळून असतात आणि आमच्या सगळ्यांशी आपुलकीनं वागतात. माझ्या चुलत बहिणी चार आहेत आणि आम्ही दोघी दोन. तर असं सगळ्यांना त्या खूप प्रेमाने सांभाळतात. नंतर मग पप्पांना आत्यानी राखी बांधली, कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पप्पा पण खूप लवकर जातात आणि थांबत बी नाहीत राखीची वाट बघत, आम्ही येतोय राहतोय काय नाही. आठ वाजले की ते आपलं जातात. त्यामुळे आत्या आदल्या दिवशीच आल्या होत्या, म्हणजे आम्ही सगळेच आलो होतो. मग त्यांचं राखी बांधून झाल्या मग नंतर आमच्या तात्यांना राखी बांधली. तात्या म्हणजे माझे चुलते, म्हणजे माझे पप्पा मोठे आहेत आणि तात्या लहान आहेत, तर त्यांना राखी बांधली आत्यानी. तात्यांचा स्वभाव एकदम फ्रेंडली आहे, तसं पप्पाचा नाही आहे. जेवढं तात्यांसोबत फ्री माइंड असतं तसं पप्पांसोबत नसते. खरं तर पप्पांसोबत सेल्फी काढायचं पण सेल्फी काढा असं पण हे नाही, म्हणजे पप्पा तसे प्रेमळ खूप आहेत पण त्यांना असं फोटो वगैरे काढायला नाही आवडत. तरी पण यावेळेस यूट्यूबसाठी मी त्यांच्याकडनं तो मगाचा व्हिडिओ करून घेतला होता, गडबडीत तो केला पटकन. आणि हे दुसरे जे आहेत ते माझ्या चुलत आत्या आहेत, म्हणजे आमच्या आत्यांना बहीण नाही आहे पण त्या चुलत आत्या आहेत. मगाशी मी ज्या भावाला राखी बांधली ना तर त्याच्या आत्या आहेत त्या. पण ह्या आमच्या आत्या आणि त्या दुसऱ्या आत्या दोघीजण एकदम सख्या बहिणींसारखं आहेत. जेवढं सख्या बहिणी करत नाही ना त्याच्यापेक्षा जास्त त्या दोघी एकमेकीसाठी करतात.
नंतर त्या दोघींनी पण राखी बांधून घेतली आणि नंतर मग कांचननी पण तात्यांना राखी बांधली. मग नंतर आम्ही उंबरगावला जाणार होतो राखी बांधून. तर तो व्हिडिओ पुढे आहे, तुम्ही बघा शेवटपर्यंत. हाच व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. तर मग नंतर मी पण बांधली राखी तात्यांना. दरवर्षी आम्ही काय राखी बांधत नाही तात्यांना पण आणि पप्पांना पण, कारण आत्याच राखी बांधतात आणि जरी आत्याने नाही बांधली तर पप्पा पण काय बांधून घेत नाहीत राखी, त्यामुळे आम्ही काय कधी राखी बांधत नाही. पण यावेळेस कांचनने बांधली, त्यामुळं मग मी पण बांधली तात्यांना राखी. तर आमचं सगळं आवरून झालं आणि आम्ही जाणारच होतो, तेवढ्यात पूजाचा फोन आला की मी पण येणार आहे म्हणून, म्हणजे ती बनपुरीला असते ना. तर मग तिने फोन केला, मी येणार आहे, तुम्ही पण वरच्या घरी या, म्हणजे माझ्या आमच्या सासरच्या घरी. तर मग आम्ही परत तिला भेटायला आलो आमच्या घरी. घरी पण सगळेजण आले होते, पूजा पण आली होती. म्हणजे पूजा बनपुरीला असते, तिला तिचं बनपुरी सासर आहे. मग आमच्या भाचीचं लग्न होतं, त्यामुळे आमच्या ननंदबाईंना काही यायला जमणार नव्हतं, त्यामुळं वहिनीने, मी त्यांना वहिनी म्हणते, वहिनीने राख्या पाठवल्या होत्या आणि त्या पूजाला बांधायला लावल्या होत्या. त्यामुळे तिनं आत्यांच्या आत्याच्या पण राख्या नानाला बांधल्या आणि मग नंतर पोरांना पण बांधल्या. माझ्या जावेला दोन मुलं आहेत आणि दुसऱ्या जावेला दोन मुलं आहेत आणि दोघींना एक एक मुलगी आहे. तिसऱ्या जावेला दोन मुलं आहेत, त्यामुळे पूजा सगळ्यांनाच राखी बांधते. आणि आज तिने सगळ्यांना म्हणजे यांच्या भावाभावांना पण राखी बांधली होती, कारण आमच्या सखवहिनीला यायचं जमणार नव्हतं, कारण त्यांच्या मुलीच्या लग्नाची गडबड होती. आणि आम्ही सगळे पण हा राखीचा कार्यक्रम उरकून सगळे साव्याला जाणार होतो राखी बांधायला आणि लग्नाला पण, त्यामुळे पटकन आवरून जायचं होतं. आणि आम्हाला उंबरगावला पण जायचं होतं राखी बांधायला. मग उंबरगावला राखी बांधून मग आम्ही तिकडून तसंच साव्याला जाणार होतो. तर मग राखी वगैरे बांधली, फोटो बिटो काढले. नंतर आमच्या मोठ्या जाऊबाईंनी ह्यांना राखी बांधली, कारण त्यांना भाऊ नाही आहे, त्या दोघी बहिणी बहिणीच आहेत, त्यामुळे त्यांनी ह्यांना राखी बांधली.
आणि तो कांचन ज्याला भरवती ना तो पूजाचा मुलगा आहे, म्हणजे माझ्या पुतणीचा मुलगा आहे तो, त्याला कांचन भरवायला लागली आहे. नाहीतर परत अजून तुम्ही विचार चाल तो कोण आहे म्हणून. तर मग आकाचं आणि ह्यांचं ना बहीण भावासारखंच रिलेशन आहे, त्यामुळे आकाने ह्यांना राखी बांधली. आणि नंतर गावातला आमचा राखीचा कार्यक्रम म्हणजे चिकमोहदमधला राखीचा कार्यक्रम उरकून आम्ही परत उंबरगावला आलो. तर हे आहे उंबरगाव, म्हणजे कांचनचं माहेर. हे तिच्या चुलत्याचं घर आहे. तिची मम्मी पण राखी बांधायला गेली होती, त्यामुळे आम्ही मग इकडेच आलो होतो. आणि हा जो आहे तो तिचा चुलत भाव आहे, म्हणजे ह्या चुलत्याला तिच्या दोनच मुलं आहेत, मुलगी नाही आहे, त्यामुळे कांचन कांचनच त्यांना राखी बांधते. त्यामुळे ती खूप लवकर राखी बांधायला यायचं म्हणत होती, तरी आम्हाला खूप वेळ झाला, कारण हे लहान आहेत ना, लहान मुलांना कसं लवकर राखी बांधायची सवय असते, लवकर राखी बांधायची आणि सगळ्यांना दाखवायचं असं एक लहान मुलांचं असतंय. त्यामुळे आम्ही लवकरच येण्याच्या तयारीत होतो, पण पूजा येणार होती त्यामुळं जरा खूपच वेळ झाला. तरी तो म्हणत होता काय अगं दिदे किती उशीर लावला. मग नंतर त्याला राखी बांधली. आणि मग कांचनचं कसं आहे, कांचनच्या आत्या आहेत ना त्या लहानपणीच एक्सपायर झाल्या होत्या, त्यामुळं ते कांचन नाव आहे ना ते तिच्या आत्याचंच आहे, ते तिच्या घरच्यांनी ठेवलं आहे. त्यामुळे तिच्या पप्पांना पण आणि चुलत्यांना पण कांचनच राखी बांधत असते. आणि कांचन हे नाव तिच्या आत्याचंच आहे. म्हणजे तिचे तीन म्हणजे पप्पाला धरून तिघेजण आहेत आणि तिघांना पण बहीण नाही, तर कांचनच त्यांना राखी बांधत असते. कांचनचा भैया दुकानला असतो सोन्या चांदीच्या, त्यामुळे तो काय आला नव्हता राखी बांधायला, त्यामुळे त्याला राख्या पाठवल्या होत्या. आणि कांचनची बहीण आहे ना ती प्रेग्नेंट आहे, त्याच्यामुळे ती पण आली नव्हती. आणि मग इथं हे विराज आहे, कांचनचा छोटा भाऊ, तो मगाचा होता तो विघ्नेश, विघ्नेश आणि विराज हे दोघंजण आहेत. मग कांचनचं राखी बांधून झालं, मी पण त्या दोघांना राख्या बांधल्या. पोरं खरं खूप लय छान आहेत ती. पहिला पहिल्यांदा जेव्हा कांचनचं नवीन लग्न झालं होतं तेव्हा ते मला ओळखत नव्हते ना, त्यामुळं मला जास्त बोलत नव्हते, आहो जाओ बोलत होते. मग जेव्हा कांचनने त्यांना सांगितलं की ही पण तुमची दीदीच आहे, मग तसं सांगितल्यापासून परत मग मला ते दीदी दीदी म्हणायला लागले. मग तेव्हापासून जेव्हापासून कांचनचं लग्न झाले तेव्हापासून मी त्यांना पण दोघांना राखी बांधत असते.
विराजला आणि विघ्नेशला. तर इथलं राखी बांधायचं उरकून मग आम्ही नंतर साव्याला जाणार होतो. साव्याला आमची नणंद असते, आमच्या आहोंची बहीण, तर तिकडे जाणार होतो. आमच्या भाचीचं लग्न होतं उद्याच्याला, त्याच्यामुळे तिकडे जाणार होतो. एका दिवसात आम्ही चिकमहूद, उंबरगाव आणि सावे या तीन ठिकाणांना भेट दिली राखी बांधायसाठी. आणि आम्ही साव्यात राहणारच होतो, कारण दुसऱ्या दिवशीच आमच्या भाचीचं लग्न होतं. आणि हे जे आहेत बसले ते कांचनचे चुलते आहेत, यांना आम्ही अंकल म्हणतो. म्हणजे कांचन अंकल म्हणते, त्यामुळं मी पण अंकलच म्हणते. त्यांचा पण स्वभाव खरं खूप छान आहे. जेव्हा ते लग्न जमवायला आले होते कांचनचं, तेव्हा त्यांनी मला खूप आपुलकीने विचारलेलं की खरंच तुला लग्न करायचं आहे का, तुझ्यावर कुणाचं प्रेशर तर नाही आहे ना, खरंच तू तयार आहे का लग्नासाठी. तर खूप आपुलकीनं मला त्यांनी विचारलं होतं, म्हणजे माझ्या चुलत्यासारखंच. आणि आता पण कांचनला आणि मला ते आपल्या पुतणीप्रमाणेच समजतात, तिला पण आणि मला पण आपल्या मुलीसारखं समजतात. मग नंतर इथला राखीचा कार्यक्रम उरकून आम्ही साव्याला गेलो होतो. तर हे आहेत ते माझे नंदाबा आहेत, म्हणजे नंदेचे मिस्टर आहेत, याला काय म्हणतात मला एक्झॅक्टली नाही माहीत. तर त्यांना पण बहीण नाही आहे. तर दरवर्षी आम्ही त्यांना राखी बांधतो, म्हणजे आम्ही सगळ्या जावा जावा त्यांना राखी बांधतो. म्हणजे आम्ही सगळे राखीला जेव्हा इकडे येतो तेव्हा आमच्या ज्या वहिनी आहेत ना त्या त्यांच्या भावाला राखी बांधतात आणि आम्ही यांना राखी बांधतो. माझी मोठी जाव, लहान जाव आणि लहान मीच आहे, बाकीच्या सगळ्या मग राखी बांधतो आम्ही त्यांना. तर मग मी राखी बांधली आणि नंतर कांचनने पण त्यांना राखी बांधली. खरं तात्यांचा तात्यांचा तर स्वभाव खूप छान आहे. तिथं गेलं ना एकदम असं माहेरला गेल्यासारखं वाटतं. म्हणजे आम्ही जास्त करून जातो ना साव्याला, कारण ह्यांना महूदपेक्षा साव्याला जायला जास्त आवडतं. जेव्हा आम्ही सांगलीतनं जायचं म्हणतो ना तर आम्ही जास्त साव्याला जातो. तर तिथं गेलं ना माहेरला आल्यासारखं वाटतं, म्हणजे आपल्याला सगळं काय हवं नको ते ते बघतात तात्या. सारखं पुरीनो हे धरा, पुरीनो ते करा, पुरीनो तुम्हाला काय पाहिजे असं सारखं विचारत असतात. म्हणजे त्यांना नाव घेऊन काय बोलत नाहीत, पुरीनो पुरीनो असंच बोलतात. म्हणजे त्यांना अगोदरपासूनच सवय आहे तशी बोलायची. तर खूप भारी वाटतं. मग तात्यांना पण आम्ही दोघींनी राखी बांधली. त्यांचे त्यांना बहीण नाही आहे, त्यामुळं मी सांगितलेच तुम्हाला आम्हीच त्यांना राखी बांधतो.
तर खूप छान वाटतं. आणि ह्यांचं बालपण आहे ना ते साव्यातच गेले, त्यामुळं ह्यांच्या चिकमहूदपेक्षा जास्त आठवणी साव्याच्याच आहेत त्या. म्हणजे कधी पण ते काही बालपण जर सांगायचं म्हणलं तर ते साव्याचंच सांगतात आणि त्यांच्या अक्काविषयी आणि भाऊजीविषयी जास्त बोलत असतात. तर त्यांनी खूप यांना सांभाळले आपल्या स्वतःच्या मुलाप्रमाणे, कारण हे मा माझ्या नंदेपेक्षा हे खूप लहान आहेत, त्यामुळे ते ते तिकडेच असायचे बहिणीकडे. आणि आमच्या ह्यांचं कसं आहे, ह्यांनी जी राखी बांधली ना ती ते वर्षभर ठेवतात राखी, म्हणजे स्वतः तुटली तर तुटेल पण असं काढून वगैरे ठेवत नाहीत, त्यामुळे ते वर्षभर ठेवतात राखी. आणि ती मागच्या वर्षीची राखी आता आमच्या वहिनी काढायला लागलेल्या आहेत. मग दरवर्षी त्या स्वतः सोडतात आणि मग दुसरी नवीन राखी बांधतात, असं असतंय. नंतर मग त्यांनी पण राखी बांधून घेतली आणि मग बाकीच्या पोरींनी पण मामाला राख राखी बांधली. तर खरंच व्हिडिओला आवाज देताना जरा माझं थोडं कन्फ्युजन वगैरे झालं असेल तर समजून घ्या. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.